जय शिवराय. मी Vinod Kamble आपले सहर्ष स्वागत करतो. आजची भटकंती ही एका ऐतिहासिक, पवित्र आणि शांततेने न्याहाळलेल्या ठिकाणाची. पुणे जिल्हा भोर तालुक्यातील आंबवडे हे गाव. भोरपासून रायरेश्वराकडे जाताना पंधरा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. येथील भगवान शंकराचं नागेश्वर मंदिर आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आशीर्वाद घेतला शौर्य, निष्ठा आणि स्वराज्याची बीजे पेरणारे येथे समाधिस्थ योद्धे जिवाजी महाले आणि कान्होजी जेधे या थोर व्यक्तिमत्वांना वंदन करून निघालो मंदिराच्या दिशेने. पायरी मार्गाने खाली उतरल्यावर समोरच नागेश्वराच्या भव्य मंदिराचे दर्शन होते. बाहेरून पाहता मंदिर जुने असल्याचे समजतेच. येथील नंदी भव्य व आखीव रेखीव आहे. मंदिरात प्रवेश करताच सभागृहातील स्तंभ, मधोमध असलेला कासव या मंदिराच्या वास्तुशैलीला शेकडो वर्ष मागे घेऊन जातात. मंदिराच्या गर्भगृहात नागेश्वराचे शिवलिंग असून भिंतीमधील कोनाड्यात काही मूर्त्या देखील आहेत. मंदिराच्या मागील बाजूस दगडी दीपमाळ आहे. मंदिराप्रमाणेच येथील परिसर देखील भव्य असून अनेक देवतांची मंदिरे येथे आहेत. नागेश्वर मंदिरामागे पाण्याचा ओढा आहे, ज्यावर अतिशय विलक्षण असा पूल बांधलेला, ज्यास जिजीसाहेब झुलता पूल असे म्हणतात. मंदिर परिसरात काही विरगळी दगडी मूर्त्या देखील आहेत. इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग यांची अनुभूती देणारी ही आंबवडे गावाची छोटीशी सफर. भेटूया केंजळगडावरती. जय शिवराय. हर हर महादेव.